भाजप महायुती सरकारच्या.
सरकार
टाकून दे मला.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्यावतीने महायुती शासनाच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आठ महिन्यात पुतळा कोसळल्याने महायुती शासनात किती भ्रष्टाचार आहे हे सिद्ध होते. समृद्धी महामार्ग निकृष्ट पद्धतीने बांधण्यात आला, संसदेत पाणी गळतं, तसेच छत्रपतींचा पुतळा हा आठ महिन्यात कोसळतो, असे कसे होते असा सवाल करीत महायुती शासनाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणा दिल्या. तसेच तहसीलदार व पोलीस ठाण्यात निवेदन देऊन संबंधितांवर कारवाईची मागणी केली. आमदार शिरीषकुमार नाईक, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रजनीताई नाईक, आरिफभाई बलेसरिया, रामू बिराडे, करिश्मा नाईक, उबाठा शिवसेनेचे हसमुख पाटील, ललिता वसावे, रोशन नाईक, आर सी गावित, राजेश गावित, सोहेलभाई बलेसरिया, दिलीप पवार, ललिता वसावे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आमदार शिरीषकुमार नाईक व हसमुख पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. जोडे मारो आंदोलनानंतर शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. महायुती शासन हाय हाय असे नारे लावण्यात आले. सत्यशोधकच्या कार्यकर्त्यांनी झेंडे फडकावत आंदोलनात सहभाग नोंदविला.
मालवण येथे राजकोट किल्ल्यावर सात आठ महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारकाचे पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आलेलं होतं. परंतु ते छत्रपती शिवरायांचे स्मारक अवघ्या सात ते आठ महिन्यात आठ महिने बावीस जमिनीदोस्त झाले, कोसळले. आमच्या देशाचे पंतप्रधानांनी असा एक मंत्र दिला होता की ना खाऊंगा ना खाने दूंगा. परंतु केंद्र सरकारमधील मंत्री महोदय, आमदार, खासदार आणि राज्य सरकारमधील मंत्री मंत्री महोदय आणि आमदार खासदारांनी मोदी साहेबांचा मंत्र थोडा कमी ऐकलेला आहे. त्यांनी असं ऐकलं याच्यात की खाएंगे और खाने नहीं देंगे. फक्त यांनी मोदी साहेबांच्या मंत्र चुकीच्या पद्धतीने ऐकून फक्त या सरकारने खाण्याचेच काम केलेलं आहे.
ते आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा राजकोट किल्ल्यावर मालवण तालुक्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभारला गेला आणि त्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आठ महिन्यापूर्वी केलं आणि आठच महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला. ह्याच्यावरून किती मोठा भ्रष्टाचार झाला असेल आणि किती निकृष्ट दर्जाचं काम झालं असेल हे तुम्हा आम्हाला समजतं. या पुतळ्यासाठी जवळपास दोनशे छत्तीस कोटी उभारण्यासाठी लागलं आणि जे सुशोभीकरण म्हणतो आपण त्यासाठी सुद्धा सहा कोटी असे दोनशे एक्केचाळीस कोटीचा खर्च या कामामध्ये आला. आणि ज्यांच्या हस्ते झालं या देशाचे पंतप्रधान उद्घाटन आणि त्याच्यानंतर आठच महिन्यात कोसळतो, तर निश्चितच कुठेतरी फार मोठा भ्रष्टाचार इथे आढळून आलेला आहे. संबंधित ठेकेदार असतील, संबंधित कर्मचारी अधिकारी असतील, यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजेत आणि त्यां त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आताच गोटभाऊने सांगितलं की या देशामध्ये विविध प्रकारचा भ्रष्टाचार म्हणजे ना खाने दूंगा ना खाऊंगा, त्याच्यामध्ये तुमचा म्हणजे संसद भवन हे सुद्धा गळायला लागले आहे. त्याच्यामध्ये म्हणजे कितीतरी कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. अटल सेतू मार्ग सुद्धा निकृष्ट झालेला आहे. समृद्धी महामार्गामध्ये बी लाखो रुपयाचा म्हणजे अतिशय निकृष्ट दर्जाने काम झालेलं आहे. आणि आता नवीन आहे जे आपण वरलीपासून तर तुमचं नरिमानपर्यंत अंडरग्राऊंड समुद्रामधून रस्ता जातो तो सुद्धा एकदम पाणी लिकेज झालेला आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम करून फार फार मोठ्या प्रमाणात हे महायुतीचं सरकार भ्रष्टाचाराला हे देत आहे.